समुद्रपूर तालुक्यातील गिरड सहवन परिक्षेत्रातील आर्वी शिवारात रानडुकराने हल्ला चढवून महिलेस ठार केले असल्याची माहिती पुढे आली होती. मात्र घटनास्थळी वाघाचे ठसे दिसल्याने हा हल्ला डुकराने नव्हे तर वाघाने हल्ला चढविल्याची चर्चा होती. मात्र शवविच्छेदनाच्या अहवालानुसार हा हल्ला रानडुकराने केल्याची माहिती वनविभागाकडून देण्यात आली आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन गिरड पोलीस ठाण्याचे ठाणेदार सुनील दहीभाते आपल्या कर्मचाऱ्यांसह वनविभागाच्या कार्यालयात पोहोचले. यावेळी सहाय्यक वनपरिक्षेत्र अधिकारी अमरजीत पवार, वनपरिक्षेत्र अधिकारी वैशाली बारेकर यांनी उपवनसंरक्षक राकेश सेपट, आमदार समीर कुणावार, खासदार रामदास तडस, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा करून सात जूनपर्यंत गिरड वनपरिक्षेत्रातील जंगलाच्या पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या शेतांना सोलर फिसगी करून देण्याचे लेखी आश्वासन दिले. मृतक महिलेच्या कुटुंबातील व्यक्तीला सरकारी नोकरी देण्याचे लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत वन विभागाच्या कार्यालयातून मृतदेह हलविणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला. यावेळी मोहगाव ग्रामपंचायतीचे सरपंच विलास नवघरे यांनी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना फोन करून नागरिकांच्या मागण्यांची माहिती दिली असता त्यांनी वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या कुटुंबातील व्यक्तीला सरकारी नोकरी देण्याची अशी कोणतीही तरतूद नसून आपण त्यासाठी प्रयत्न करीत आहोत असे सांगितले. शेवटी वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून कुटुंबातील व्यक्तीला सरकारी नोकरीची मागणी वरिष्ठांपर्यंत पोहोचविण्याचे आश्वासन दिले. तसेच वन विभागाच्या वतीने मृतक महिलेचे पती बाबाराव गुड्डे यांना पाच लक्ष रुपयांचा धनादेश दिला. यावेळी ठाणेदार सुनील दहीभाते यांनी नागरिकांची समजूत काढून मृतदेह अंतिम संस्कारासाठी घेऊन जाण्याची विनंती केली असता मृतक महिलेच्या कुटुंबियांनी व उपस्थित नागरिकांनी मृतदेह वन विभागाच्या कार्यालयात घेऊन अंतिम संस्कार केला. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.